मुदखेड शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या अनुसया मार्केटमध्ये दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत दोन नामांकित दुकाने पूर्णपणे जळून खाक झाली असून व्यापाऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याची घटना घडली आहे. शहरातील अनुसया मार्केटमधील गजानन गणपत सोनटक्के यांचे स्वामी समर्थ फुटवेअर व चंद्रकांत बास्टेवाड यांचे कार्तिक ड्राय क्लीनर्स या दोन दुकानातून अचानक आगीच्या ज्वाला निघू लागल्या. पाहता पाहता आगीनं रौद्र रूप धारण केलं. यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं. आग लागल्याचं लक्षात येताच आजूबाजूच्या नागरिकांनी आणि प्रत्यक्षदर्शींनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र आगीचा भडका मोठा असल्यानं ती आवाक्यात येत नव्हती. नागरिकांनी तातडीनं मुदखेड नगर परिषद प्रशासनाला संपर्क करून दुर्लक्ष केलं आहे. भोकर विधानसभा आमदार वचक राहिली नाही साधून अग्निशमन दलाच्या गाडीची मागणी केली, परंतु नगर परिषदेची अग्निशमन गाडी घटनास्थळी पोहोचण्यास बराच उशीर झाला. गाडी येईपर्यंत दोन्ही दुकानातील फर्निचर, पादत्राणे आणि कपडे असा सर्व माल जळून खाक झाला. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
एवढंच म्हणायचं आहे, मला प्रशासनाला मला योग्य ते न्याय मिळवून द्यावा आणि हेच मी अपेक्षा करतो. तुमच्या मायबाप जनतेला मी पाया पडतो, मला पदरात घेऊन माझं हे करा. बस माझं नुकसान एवढं झालं की काही सहन करायसारखी माझी कॅपॅसिटी नाही. तुमच्या पायातले जोडे शिवून मी पोट भरत गेलो तर मला अक्षरशः 3 वाजता इथं अँब्युलन्स अग्निशमन दलाची गाडी आलेली नाही साहेब. 4 वाजता आली, पण एवढी पब्लिक होती, टँकरनं पाणी किती टाकणार? नगर परिषदेचा कर्मचारी झोपेतून उठेना, काहीच नाही. त्याला काय कोण जबाबदार राहणार? अक्षरशः लाईट 4-4 वेळेस जाऊ जाऊ लागली. म्हणजे याच्यावरच पोट आहे. मी रोडच्या रस्त्याच्या कडेनं पोट भरून लोकांचे जोडे शिवून पोट भरून इथं येऊन बसलो होतो, तर प्रशासनानं म्हणजे कुठलीच प्रकारची दखल घेतली नाही. आम्ही काय करणार, कोणापाशी न्याय मागणार आता? मला या ठिकाणी सर्व जनतेचं एवढंच मागायचं आहे की माझं एवढं नुकसान झालेलं आहे, जे 15-20 लाख रुपयाचं काय आहे ते मला एवढंच मिळवून द्यावं. सर्व जनतेला मला एवढीच मागणी करायची आहे. बस माझं पहिलं जसं दुकान होतं ना तसंच करायचं आहे. आणि माझ्याकडून जे लोकांचे कपडे आलेले आहेत लॉन्ड्रीचे, त्याला बी तुम्हाला हात जोडून तुमच्या पाया पडतो. बस एवढी मला एवढंच मला सहकार्य करा बस. दुसरं माझ्या हातानं तुमची कोणतीच नुकसान झालेली नाही. म्हणजे एवढी नुकसान झालं ते मी सांगू बी शकत नाही तुम्हाला. सहन करायची माझ्या याच्यामध्ये हे नाही. माझ्या आजी माय आहे, म्हातारी बाबा आहेत, सगळे सुखदुःखामध्ये आहेत. आता काय करणार, त्याला कोण समजून सांगणार? एवढं का अक्षरशः आम्हाला असं कळणारी घटना घडली नाही. आम्ही रोडच्या कडेनं बूट पॉलिश करून पोट भरणारे या ठिकाणी येऊन बसलो होतो आणि याला देवाला बी काही कळलं नाही की बा असं चांगलं झालं. आता डोळ्याचे बी देवाचे बी डोळे उघडले नाहीत, बाबा कसं झालं, आम्ही बी काही करू शकत नाही बाबा. पूर्ण लय नुकसान झालं माझं, त्याच्यात काहीच राहिलं नाही माझं. अक्षरशः तुम्ही बघू शकता पूर्ण राख होऊन गेली, राख. अक्षरशः पत्र पत्र ना पत्र दगडानं फोडून काढावं लागलं त्याच्यामध्ये.
माझी जर गाडी जर आली असती वेळेवर तर हे माझं हे पूर्ण काहीच हे थोडंफार तर राहत होतं. अग्निशमनाची गाडी अर्धापुरून आली, अक्षरशः 3 वाजून 10 मिनिटाला या ठिकाणी गाडी आली आणि टँकरनं माणूस बकेटीनं पाणी किती टाकू शकत सांगा ना तुम्ही. अब एका टाकी नव्हे, याला टाकी भरायसाठी की आपण या ठिकाणी टाकी भरू असं काही झालं नाही. अग्निशमनाची झाली अर्धापुरून ठिकाणी येऊन आली. इथं नगरपालिकेचा कर्मचारी कोणी वेळेवर नव्हता. इथं टाकीमध्ये येऊन तिथं टँकरनं पाणी आणल्याच्या नंतर इथं बकेटीनं माणूस किती पाणी टाकल सांगा ना तुम्ही मला. प्रशासनानं डोळे उघडा आणि मला जे आर्थिक मदत आहे ते देऊन द्यावा, बस एवढीच अपेक्षा करतो मी तुम्हाला. की ठीक 1च्या दरम्यान काहीतरी आग लागली दुकानाला आणि मला 1 वाजता फोन आला की बाबा दुकानाला असं असं झालं. झाल्याच्यानंतर आम्ही आल्या या ठिकाणी तर पूर्ण दुकान असं अक्षरशः पूर्ण राख होऊन गेलं होतं. दुकानामध्ये काहीच राहिलं नव्हतं माझ्या. आणि मी जे होतो ना रोडच्या कडेला बूट पॉलिश करून लोकांचे पायातले जोडे शिवून लोकांचं पोट भरत होतो, उदरनिर्वाह करत होतो. आणि माझ्या दुकानामध्ये अशी आग लागली आणि अक्षरशः लाईट बी 4-5 वेळेस येऊ जाऊ लागली होती. आणि अक्षरशः असं वाटालं की आपण कुठेतरी फसल्या गेलो. आणि प्रशासनानं बी आम्हाला या ठिकाणी अग्निशमन दलची तर गाडी आलीच नाही, अर्धापुरून आपल्या इथं अग्निशमन दलाची गाडी आली आणि एवढं माझं जीवितहानी होऊन गेली. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी बिर्याणीचं हॉटेल आहे, आपण बघू शकता. तर या ठिकाणी सिलेंडर होतं, तर मामाच्या इथं दुकानाला सिलेंडर होतं, तिथं हरिओमचं सिलेंडर होतं त्या दुकानात. एवढी जीवितहानी होत होती, अक्षरशः आपल्या दुकानावर तरी बला गेली, पण सगळ्यात एवढी मोठी जर हानी झाली असतं तर प्रशासन काही करत नव्हतं याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये लाईटचं बी असा प्रॉब्लेम आला काल की अक्षरशः लाईट शॉर्ट सर्किट बी होऊ लागली. आणि मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारचं आर्थिक मदत भेटावं. माझं जवळपास 15 ते 20 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझ्या दुकानचं होऊन मी ओपनिंग कमीत कमी 4च महिने झालेले आहेत.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.